Maratha आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटलांची आज बालाघाटावरून तोफ धडकणार आहे. मुंबईला जाण्या अगोदर Manoj Jarange Patil याच बालाघाटावरून आज सरकारला इशारा देणार आहेत. काही वेळामध्ये सभेला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी बालाघाटावरील मांजरसुंबा फाट्यावरती मोठमोठे होर्डिंग्स, त्याचबरोबर ज्या जेसीबी आहेत फुलं उधळण्यासाठी किंवा फुलांचा वर्षाव करण्यासाठी संपूर्ण जेसीबी त्या संपूर्ण टाकलेला आहे. जे मावळे आहेत त्या ठिकाणी सज्ज झाले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमची मागणी सगळे सोयरे, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.
जरांगे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
Manoj Jarange पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी संपूर्ण मशीन जे आहे जेसीबी खड्या करण्यात आलेल्या आहे. संपूर्ण मावळे जे आहे ते या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर Manoj Jarange Patil आणि त्याचबरोबर संपूर्ण घोषणाबाजी जी आहे त्या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी संपूर्ण सज्ज जे आहे ते नगरी झालेली आहे. माझ्यासोबत इथे काही आंदोलक आहेत, ते चर्चा करणार आहे. काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटलांची बालाघाटावरून इशारा सभा होते, सरकारला इशारा असणार आहे?
नक्कीच इशारा आम्ही 2 वर्षापासून देत आहोत सरकारला, पण सरकार ध्यानामध्ये घेत नाही. आज मनोज दादा Jarange Patil यांची इशारा सभा माळा आपला बालाघाटवर आहे. यामध्ये युवक, तरुण, महिला मोठ्या प्रमाणे उपस्थित राहणार आहेत. सरकारला इशारा आहे,
काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटलांची सभा होती, भगवी टोपी भगवा गमछा, काय उत्साह आहे नेमकी?
उत्साह म्हणजे आम्ही पाटलांच्या 2 वर्षापूर्वी सरकारने आम्हाला फसवलेलं आहे मुंबईहून जाताना. आता पाटलाचा आदेश बघत आहेत आणि सगळ्यात जास्त महिला संख्या इथं उपस्थित राहणार आहे. महिलांना आदेश देणार आहेत इशारामार्फत. मुंबईला 27 तारखेला निघणार आहेत आंतरवाली म्हणून.
नाना, काय सांगाल, आज मोठ्या उत्साहात स्वागत केलंय, जेसीबी लावलेल्या आहेत, फुलांची उधळण होणार आहे, किरण देखील लावलेली आहे.
हो, क्रेन आहे 21-22 जेसीबी आहेत सध्या आतापर्यंत, अजून वाढणार आहेत. आणि बालाघाटावर भव्य दिव्यपणे मनोजदादाचं स्वागत होणार आहे. बालाघाटावरले सगळे मराठा बांधव, सगळे स्वयंसेवक, आमचे सगळे सेवक झटत आहेत. सगळ्यांनी मिळून जय्यत तयारी केली आणि आता प्रतीक्षा फक्त मनोजदादाच्या आगमनाची. आणि मनोजदादा मुंबईला जाण्याच्या अगोदर काय इशारा देत आहेत सरकारला आणि आपल्या कार्यकर्त्यांना मुंबईला जाताना काय सूचना देत आहेत, कशा पद्धतीनं दादा इथून सगळं सांगतायत, यावर लक्ष असेल. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की हे Manjarsumba ही जी बैठक आहे तो झाकी आहे, मुंबई अभी बाकी है, एवढं सरकारने लक्षात ठेवावं.
नक्कीच काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटलांची इशारा सभा होती, कसा उत्साह असणार आहे, काय सरकारला इशारा देईल, काय अपेक्षित आहे?
सकळ मराठा समाज जो आहे तो गावखेड्यातून आलेला आहे. या समाजाला स्वतःच्या मुलांच्या भवितव्यासाठी हा निर्णायक इशारा आहे आणि ही सभा जी आहे ही आरपारची लढाई आहे. आज या ठिकाणी बालाघाटावर Manoj Jarange Patil सरकारला इशारा देणार आहेत आणि मुंबईमध्ये जे मोठं आंदोलन होणार आहे ते सगळं यशस्वी होणार आहे, कारण ही करो आणि मरो या धर्तीवर लढाई आहे आणि संपूर्ण समाज दादांच्या पाठीशी आहे.
नक्कीच बालाघाटावरून आज मनोज जरांगे पाटील काय इशारा देतात याकडेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मोठ्या उत्साहासाठी आणि स्वागतासाठी आता नगरी सज्ज झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.